दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्यावरील अटकेच्या कारवाईचा आम आदमी पार्टीकडून कोल्हापुरात आगळा वेगळा निषेध नोंदवण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज चौकात कार्यकर्त्यांनी ईडीची प्रतिकात्मक होळी रचून ती पेटवली, तसंच ईडीच्या नावानं शिमगाही केला.
दिल्लीतील मद्य परवाना घोटाळ्याच्या आरोपावरून दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना ईडीनं चार दिवसांपूर्वी अटक केली आहे. केजरीवाल सध्या पोलीस कोठडीत असून त्यांची रवानगी तिहार कारागृहात करण्यात आली आहे. एकूणच ईडीच्या या कारवाईमुळे आम आदमी पार्टीमध्ये मोठ्या प्रमाणावर खळबळ उडाली आहे. आज आम आदमी पार्टीच्या वतीनं केजरीवाल यांच्यावरील अटकेचा आगळावेगळा निषेध नोंदवण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज चौकात कार्यकर्त्यांनी प्रथम ईडीचा पुतळा दहन करण्याचं नियोजन केलं होतं, मात्र पोलिसांनी त्याला विरोध केल्यामुळं कार्यकर्त्यांनी होळी रचली. त्यावर ईडीचा फलक लावून होळी पेटवली, तसंच ईडीच्या नावानं शंखध्वनी केला. निवडणूक रोख्यांच्या माध्यमातून भाजपनं केलेल्या घोटाळ्यावरून जनतेचं लक्ष इतरत्र वळवण्यासाठीच केजरीवाल यांना अटक केली आहे, असा आरोप शहर अध्यक्ष उत्तम पाटील यांनी केला. या आंदोलनात संदीप देसाई, विजय देवणे, अतुल दिघे, सूरज सुर्वे, उषा पाटील, स्मिता चौगुले, अमर दळवी यांच्यासह कार्यकर्ते सहभागी झाले होते.